नमस्कार, आज आपण रेशनच्या तांदळाच्या कुरडया कशा बनवायच्या ते पाहूया. अगदी बघता क्षणी खाव्याशा वाटणाऱ्या कुरकुरीत एकदम तयार होतात. तर पाहू शकताय तुम्ही, एकदम खुसखुशीत अशा ह्या कुरडया तयार झालेल्या आहेत आणि तेलकट अजिबात झालेल्या नाहीत. पाहू शकताय तुम्ही, अजिबात तेल लागलेलं नाही हाताला. तर अशा कुरडया तयार करण्यासाठी काय साहित्य लागतंय पाहूया चला. इथं मी दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आहे ते रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. तर तुम्हाला वाटीचं सुद्धा तुम्ही प्रमाण करू शकता, जेणेकरून व्यवस्थित असं मेजरमेंट होईल म्हणून. तर ह्याच कपान आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्ही वाटी जर घेतली असेल तर वाटीच्या सहाय्यानं दोन्ही पण मापं घेतली ना तर अजिबात रेसिपी चुकत नाहीये. तांदळाचं पीठ आपण दोन कप घेतलेलं होतं, तर आपल्याला इथं चार कप पाणी वापरायचं आहे, म्हणजे डबल पाणी वापरायचं आहे. दोन, तीन आणि चार. हे पाणी आहे ते छान असं उकळवून घेऊ. पाण्याला उकळी आलेले आहे, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मिठाचा अंदाज अगदी बरोबर असायला हवा वाळवण्याच्या पदार्थामध्ये, कारण वाळल्यानंतर ते पदार्थ आहे ते खारट सुद्धा होऊ शकतात, त्यामुळं अंदाज घेऊनच मीठ घालायचं आहे. छान अशी उकळी आलेली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा इतका पापडखार घालायचा आहे. पापडखार जास्त घालू नये. थोडासा गॅस आता कमी करायचा आहे. या उकळत्या पाण्यामध्ये हे पीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामधील गाठी पूर्णपणे फोडून घ्यायच्या आहेत. तर छान असं मिक्स करून घेऊ. हे उकड आपण एकदम मऊसर असे घेणार आहोत, कारण आपल्याला हे नंतर पीठ शिजवायचं नाहीये. गॅस एकदम मंद आहे. व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर ह्यावरती झाकण ठेवूया. एक मिनिट फक्त मंद आचेवरती ह्याला वाफ देऊन घ्यायची आहे. एक मिनिट झालेलं आहे. मिडियम गॅसवरती एक मिनिटासाठी आपण ठेवलेलं होतं वाफ देण्यासाठी. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि झाकण आहे असंच ठेवून पाच मिनिट आपण असंच ठेवूया. पाच मिनिटं वाफ देऊन घेतल्यानंतर परातीमध्ये हे पीठ मी काढून घेतलेलं आहे. तर मॅशरच्या साहाय्यानं असं गरम आहे तोपर्यंत मॅश करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर तुमच्याकडे मॅशर नसेल तर मग एखादं ग्लास किंवा मग तांब्या जरी घेतला ना तरी सुद्धा त्याने सुद्धा छान येतं असं मॅश करायला पीठ, कारण पूर्णपणे गुठळ्या मोडल्या जातात, अजिबात गुठळ्या राहत नाहीत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपण मॅश करून घेऊ. पीठ व्यवस्थित असं मॅश करून घेतलेलं आहे. कोमट आहे तोपर्यंत थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे पीठ अशा पद्धतीनं.
कारण आपण मऊसर अशी उकड काढलेली आहे त्यामुळे चिकट असं पीठ तयार झालेलं आहे, वापलं गेलेलं आहे छान, त्यामुळे चिकटसर होतं. तर ही व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, जसं कोमट होईल तसं. तर हे व्यवस्थित असं थंड पाण्याचा हात घेऊन जसं जसं मळाल तसं तसं ह्याचा चिकटपणा आहे तो कमी येतो, परातीला चिटकून राहत नाहीये आणि पीठ पण चांगलं मळलं जातं. तर अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. छान असं पाच ते सहा मिनिट मळून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिट छान असं पाण्याचा हात लावून मी हे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. पाहू शकता मस्त असं थंडही झालेलं आहे आणि कोमट झाल्याच्या नंतरच मळून घ्यायचं आहे. चिकट असतं हे पीठ कारण आपण उकड आहे ती चांगली मऊसूद काढलेली आहे त्यामुळं, कारण कुरडई आपल्या छान यायला पाहिजेत. हे पीठ आहे ते कसं तयार केलं तर हे रेशनचं तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून घेऊन फॅनच्या हवेखाली सुकवून घेतलेले आहेत. तुम्हाला तांदूळ धुवायचे नसतील तर सुती कपड्याने पुसून घ्यायचे आणि नंतर ते फॅन खाली सुकवायचे आणि ते दळून आणायचे. तर झटपट अशी ही कुरडई तयार होणार आहे, जास्त वेळ लागत नाही, अगदी पूर्वतयारी काही सुद्धा लागत नाही. तर आपण कुरडया बनवायला घेऊ. तर साचा घेतलेला आहे आणि छोटी प्लेट घालायची म्हणजे बारीक होलची, कारण त्यामुळे कुरडया आहेत त्या आपल्या पटकन सुकल्या जातात. आणि आतून तेल वगैरे लावायचं नाही, पाणी लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. आणि पिठाचा गोळा आहे तो भरून घेऊया. साचा आहे तो बंद करून घेतलेला आहे. इथे एक प्लास्टिकची सीट अंथरून घेतलेली आहे, त्यावरती आपण कुरडया घालायला सुरुवात करूया. अगदी पातळ अशी चकली घातल्यामुळं पटकन कुरडई आहे आपली सुकली जाते आणि जास्त जाड करायची नाहीये. पाहू शकताय तुम्ही, फक्त मी बाहेरून एक वेढा घेतला आहे अशा पद्धतीनं आणि नंतर इकडं आत आणून अशा पद्धतीने इथं सोडला आहे. असं केल्यामुळं ह्या कुरडया पटकन सुकल्या जातात. अगदी तुम्ही फॅनच्या हवेखाली जरी सुकवल्या तरी सुद्धा काही हरकत नाही आणि दुसऱ्या दिवशी नंतर ऊन द्यायचं एक. तर अशा पद्धतीने ह्या कुरडया घालून घ्यायच्या आहेत. झटपट अगदी ही रेसिपी होते. तर अशा पद्धतीने सर्व कुरडया बनवून झालेल्या आहेत. आता सुकवल्यानंतर वाळल्यानंतर मग तुमच्यासोबत बोलते. या कुरडया दोन ते तीन दिवस मी उन्हामध्ये छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत. आपण तळून पाहूया. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये ही कुरडई टाकून घेऊया. पाहू शकताय मस्त अशी डब्बल टिब्बल ही कुरडई फुलते आणि विशेष म्हणजे तेलकट होत नाही अजिबात. पहा, कुरडया अगदी दुप्पट तिप्पट फुलल्या जात आहेत. तर नक्की एकदा ही रेसिपी करून पहा आणि छोटीशी कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.